जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच बऱ्याच दिवसात ना आपल्या चॅनलवर ब्लॉग पडतोय. तर आता शर्ती आहेत बोरीची वाडी कलम या ठिकाणी आणि चाललो आहे तिकडंच. तर खूप बैल आले आज, रविवारचा अड्डा असल्यामुळे खूपच बैल येणार आहेत तिथं. आणि नक्कीच मथुर वगैरे पण आला अड्ड्यात. आणि नक्कीच यावर्षी या सीझनला संज्या 7171ची पण एंट्री झाली. तर आज पहिल्यांदाच नेला त्याला या सीझनला मैदानात आणि आज मोठा असा धमाका करणार आहे. पहिलाच फेरा मथुर बरोबर आहे त्याचा. आणि अजून बघू, जर पहिला फेरा मस्त पळाला त्याच्यानंतर जर शर्यत करू. तर आपल्या पाठी आहे बारक्या शेठ पाटील, नक्कीच संजय गेलाय मैदानात. तर आम्ही आता चाललोय, बघू आपण मैदानात जाऊ आता कोण कोण आले आणि कोणती कोणती बैल आल्यात नक्कीच बघू. मथुर आणि संजय तर पोहोचले, अजून कोण कोण आले नक्कीच तुम्हाला दाखवील. त्यासाठी ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि नक्कीच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटू मैदानात, चला. तर इकडे बघा पोहोचलो अड्ड्यामध्ये. तर नक्कीच अड्डा तर फुल भरलाय, रविवार असल्यामुळे गर्दी पण खूप आहे आज अड्ड्यामध्ये. टेम्पोचे टेम्पो लागलेत जागे जागेशी. इकडे बाईला उतरून घेतात लोक, शर्यत जिंकून चालली पण घरी. तर पोचलो आता अड्ड्यामध्ये. इकडे बघा अड्डा तर फुल भरलाय ना, इकडे गाड्या टेम्पो पण खूप लागले. तर जाऊ आता बाईला. बारक्या शेट पाटील आहे आपल्याबरोबर. तर काय आजचं नियोजन, संजय आणलाय मैदानात आणि आपण त्या दिवशी नवीन खरेदी केली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आज मायब्याचं नियोजन आहे ना, संजयचा फेर आहे.
मायब्या नवीन खरेदी केली तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
नवीन खरेदी म्हणजे मनीष बोललेला मला का असं असं बैल आहे बरं मायब्या नावाचा, चांगला गती लावतो, चांगला फल, चांगला स्पीड आहे त्याला. त्याच्यामुळे आम्ही मनीषच्या याच्यावरती विश्वासावरती खरेदी केली चांगली.
तर नक्कीच बघू आज त्याची शर्यत होणार आहे, पल बघू त्याचा. धन्यवाद. चला आता बाईलाकडे. बस संजय बारक्या शेठ पाटील, मनीष शेठ चौधरी आणि विकी शेठ पाटील यांचा संजय 7171 आणि इकडे नवीन खरेदी मायब्या. गाईज मथुर आणि संजयाचा तुफानी फेर आहे आता, बघू घ्या नक्कीच सर्व झोपण्यापासून सर्व शेवटपर्यंत दाखवतो नक्कीच. एकविरा प्रसन्न बारक्या शेठ पाटील यांचा संजय 7171 आणि नक्कीच नियोजनाचं भाष्य आहेत दोन, रोशन टोकरे आणि संदेश मार्के. तर आज फेर आहे आपला मथुर बरोबर. तर पहिल्यांदाच आणलाय, म्हणजे घाटावरून उतरवलाय, 2-3 दिवस झालं संजयला. तर कसं काय नियोजन आजचा?
चांगलं नियोजन आहे, निलेशने केलं आहे आणि रोशन आपले सगळे मित्र परिवार पोरच आपले नियोजन करतात.
तर मग संजयला उतरवलं आताच 2 दिवस झाला आणि आज मैदानात आणलाय, काही शर्यत करायची का फेरा आहे काय?
पहिला तर फेराच मारायचे.
आणि मग दुसरी शर्यत करण्याचा काय विचार वगैरे?
बघू आता अजून.
तर नक्कीच फेरा पाडल्यानंतर आपल्याला समजेल. तर नक्कीच बघत राहू आपण. धन्यवाद. असंच
काय झालं मारा नंतर आपली गांड.
तर इकडे बघा संजय 7171 आणि मथुर 1001.
पुन्हा एकदा पन्नासाठी सज्ज
मथुर आणि
प्रसन्न कुमार रघुराव पाटील आडूर कल्याणकरांचा मथुर.
तर खूप मजा येईल आता बघत राहा. मथुर 1001 आणि संजय 7171चा फेरा आहे. तर नक्कीच नेलत खाली, आता गाडी झोपायला घेतील. बघत राहा नक्कीच शेवटपर्यंत. संजय 7171 आणि मथुर 1001. नक्कीच प्रेम मथुरचं नंदीवरचं. तर इकडं संजय आणि इकडे बघा पब्लिक आणि मथुर. नक्कीच हळूहळू पब्लिक येते, कुणाला माहीत नव्हता का फेरा आहे म्हणून. तर हळूहळू पब्लिक जमायला. इकडे बघा मथुर. मथुर आणि संजय. इकडं आजच्या फेऱ्याचा नियोजनाचा बादशाह निलेश शेठ दलवी. इकडे बघा जो
ब्लॉग बनवतो.
हा बघा मथुर, मथुर फॅन का?
हो.
कुठला आहे तू?
धोत्रे.
तर बघा धोत्र्याचा मथुर फॅन आज मथुरचा फेरा बघायला आलाय. इकडे बघा पब्लिक, नक्कीच पब्लिकला माहीत नाही का अजून मथुर ना संजयचा फेरा आहे. तर हळूहळू पब्लिक जमायला होतं. इकडे बघा फुल पब्लिक वाढत चालले.
एक फेरा झाला मग.
तर आज फेऱ्यावर नक्कीच भूषण ड्रायव्हर करवेलेकर आहेत. नक्कीच मथुर आणि संजय.
तालुक्याची सध्या राहू दे.
नाही गाडी म्हणून मला विचारलं मी.
एवढे तो आले ना सुनील.
इकडे बघा निकेश दलवी. इकडं मथुर आणि संजा तुफानी फेरा झाला आज मस्त. संजाला पहिल्यांदाच झोपला होता डावीने आतून.
शुभम शेट कुठं आहे?
इकडे बघा मथुर आणि इकडे आपला संजा.
टेम्पो इथे टेम्पो.
नक्कीच मस्त असा बोरीच्या वाडीच्या अड्ड्यामध्ये फेरा पालाला संजय आणि मथुर 1001. तर नक्कीच आपल्या समोर आहे संजय आणि नियोजनाचे बादशे दोन आणि सुट्टीचा चप्पल चित्ता संदेश मार्गे. तर काय सांगाल, मस्त असा तुफानी फेरा पालाला आज संजय आणि मथुर, तर काय सांगाल आजच्या फेऱ्याबद्दल?
चांगला असा फेरा पडला पण म्हणजे खालून पण भरपूर स्पीड लागला आणि वरती पण भरपूर गाडी पळाली.
तर मग मथुरच्या गल्यात बैल पळणं म्हणजे काही साधं काम नाही. आणि गेल्या वर्षी पण आपला एक फेरा पळाला होता आणि यावर्षी तर सीझन स्टार्टिंग झाल्यापासून मथुर खाली उतरला घाटावरून, त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्या संजयच्या गाल्यामध्ये पळायला दिसला आपल्याला फेऱ्याला. कसं काय नियोजन झाला?
नियोजन म्हणजे आता मथुर आजारी होता, 2 महिने तर तो आजारीच होता. त्याच्यानंतर संजय पण आत्ताच खाली आणला. तर मला समजलं असं की शुभमशी माझं बोलणं झालं, तर शुभमदा बोलतो का फेरा काढायची आपल्याला. तर मी त्याला बोललो की संजयमध्ये फेरा काढू आपण. तर तो बोलतो ठीक आहे चालेल बोलतो, मी सांगतो म्हणून. तर नंतर त्यांनी काल रात्री मला फोन केला आणि सांगितलं की बरं आपण फेरा काढूया.
तर मग कसा काय वाटला पली, कशी पळाली गाडी?
गाडी एकदम चांगली पळाली आणि स्पीड पण भरपूर लागलेलं गाडी.
तर नक्कीच गेल्या वर्षी फेऱ्याला पळाला, या पण सीझनला फेरा, तर ही गाडी आपल्याला कधी बिनजोडला पाहायला मिळेल का?
हो, 100% बघायला भेटेल.
लवकरच गाडी बघायला भेटेल मथुर आणि संजय.
कसं काय नियोजन आहे? तर मग काय सांगाल, ड्रायव्हर कोण होता आज फेऱ्याला?
आज ड्रायव्हर होता भूषण ड्रायव्हर करवल्याचा.
तर काय सांगाल सज्जाबद्दल? आता 2 दिवस झाले खाली उतरलाय आणि मस्त असा पल दाखवला.
संजय आता गुरुवारी खाली उतरवला आणि पहिलाच फेरा आणि भरपूर स्पीड लावला. आता मी बऱ्याच जणांना म्हणजे फेऱ्यासाठी पण कॉल केले ते, तर म्हणजे सगळे प्रत्येकजण ज्याचा त्याचा नियोजन झालेला असं सांगत होता.
तर मग
तर असा आपल्याला म्हणजे पहिल्यांदा शुभमदा आपल्याला भरपूर सपोर्ट करतो, कुठल्याही गोष्टीत झाला तो आपल्याला भरपूर सपोर्ट करतो.
आपला संजय बाल्याचे मालक बारके शेठ पाटील, मनीष शेठ चौधरी यांच्याबद्दल काय सांगशील? त्यांच्या बैल त्यांच्या नावाने बोलतात, पण मात्र नियोजन मात्र तुझ्या हातात असतो, काय सांगशील?
नाही, त्यांच्याबद्दल काही सांगावं तेवढा काही कमीच आहे. ते काही कामात बिझी असतात, त्यामुळं सगळं नियोजन माझ्याचकडे देतात. मी झालो, संदेश मार्के असेल, रोशन गड्डे, रोशन टोकरे, आम्हीच नियोजन करतो.
आणि किती बैल आहेत आपले? आपला राजा पण आहे, राजा कुठे आहे आता सध्या?
आता राजा सध्या वरती आहे घाटावर. गट तर त्यांनी काढला, आज मैदानात होता, गट काढलाय, सेमीमध्ये आहे. आता काय बघितली नाही मी पण. आणि ह्यो मैवे नवीन खरेदी.
तर काय सांगाल, मायब्या काय बघून घेतली, नवीन खरेदी केली आपल्या दावणीला आपण?
मैबे आता पलतोय चांगला. आता आपल्या दावणीला आल्यापासून 3 गुलाल घेतलं.
नक्कीच आज पण गुलाल झालाय मायब्याचा.
हो, 100%.
तर मग याच्या पुढचं नियोजन काय असेल आपल्या संजयचं आता?
याच्या पुढचं आता बघू काय नियोजन आहे ते.
तर काय सांगाल संजयबद्दल? या गेले सीझन जशी गाजवली तशी यो सीझन गाजवेल का, काय वाटते अपेक्षा आपल्याला?
100% गाजवील. आजचा स्पीड बघून तर असं वाटतंय का हे सीझन पण गाजवील म्हणून.
तर नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला, असाच गुलाल तुम्हाला देत राहील आणि असाच पलत राहील. धन्यवाद. नक्कीच गाईज, व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघता म्हणजे नक्कीच व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त असा फेरा पळाला आज मथुर आणि संजयचा. तर नक्कीच सपोर्ट करा मनोज डायरे चॅनलला. धन्यवाद. इकडे बघा बारक्या शेठ पाटील, मस्त असा फेरा पळाला. तर इकडे आपली गँग आहे गाडीत. तर चाललो आता घरी. धन्यवाद.